या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण एक जबरदस्त असा ट्विस्ट पाहणार आहोत. गुरुजींनी पारूला सांगितले की तुझ्यामुळं पूजा भंग झालेली होती, त्या दिवशी मूर्ती कलंडलेली होती आणि आता तुझा मृत्यू अटळ आहे. त्याचबरोबर तुझा मृत्यू हा तुझ्या जवळचा व्यक्तीच घडवून आणणार आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं असतं. आणि तेव्हापासून पारू उदास झालेली असते. आता नक्की गुरुजींची भविष्यवाणी खरी होणार का आणि कोणता व्यक्ती पारूच्या जवळचा तो तिचा जीव घेणार हे आपल्याला आजच्या या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. आदित्यचा फोन आला तरी पारू त्याचा फोन उचलायला तयार नाही आहे, कारण तिच्या मनामध्ये निगेटिव्ह विचार येत आहेत. आता आपण आदित्यपासून दूर जाणं गरजेचं आहे. आदित्यचा फोन उचलला नाही म्हणून त्याने मेसेज देखील केलेला असतो, पारू फोन कट करू नको, मला तुझी खूप आठवण येते. खरं तर पारूला पण आदित्यची आठवण येत असते, पण जर का आपण मेलो तर आपल्या पाठीमागं आदित्याचं कसं होईल, त्याला आपल्याशिवाय राहता येईल का? आत्ताच आपण त्याच्यापासून थोडंसं दूर दूर जायला पाहिजे असा निगेटिव्ह विचार आता तिच्या मनामध्ये आला आहे आणि म्हणून ती फोन उचलत नाही. पण जेव्हा पारू घरी जाते तेव्हा आदित्य तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, तू माझा फोन का उचलत नव्हती? पारू म्हणते की मी कामात होते, मला माहितीच नाही आहे फोन कधी आलेला होता. आदित्य म्हणतो, असं असेल तर तू नंतर तर फोन पाहिलाच असेल ना? पण पारू उडवा उडवीची उत्तरं देऊन टाळण्याचा प्रयत्न करते. पण आदित्य मात्र खूपच रोमॅन्टिक मूडमध्ये असतो. आदित्य म्हणतो, आपलं लग्न लवकरात लवकर व्हावं असं मला वाटायला लागलेलं आहे. मला तर असं वाटतंय आपण आहे ना गुरुजींनाच विचारूया की आपलं लग्न कधी होणार आहे, कारण गुरुजी सगळं काही खरं सांगतात आणि गुरुजींच्या भविष्यवाणी खरे होतात असं कालच मला ऐकायला मिळालं आहे. आपण असं करूया का, जाऊया का गुरुजींकडं? असं जेव्हा तो पारूला म्हणतो तेव्हा मात्र पारूला आठवतं की आपला मृत्यू जवळ आलेला आहे. गुरुजींनी तर अशी भविष्यवाणी केली आहे, पण आदित्यला याबाबत काहीच माहीत नसतं. पारू अजूनच शून्यामध्ये हरवून गेलेले आहे. आदित्य मात्र त्या लग्नाविषयी बोलतोय आणि पारूच्या डोक्यात विचार येत आहेत ते म्हणजे गुरुजींनी सांगितलेल्या गोष्टींचे. आपला मृत्यू अटळ आहे आणि तो आपल्या जवळच्याच व्यक्तीच्या हातून होणार आहे, अशा कित्येक गोष्टी पारूच्या डोक्यात येत असतात. आदित्य तिला विचारातून जागं करतो आणि म्हणतो, काय करायचं, जायचं का गुरुजींकडं आणि विचारायचं का लग्नाचं? पारू म्हणते, आत्ता माझ्या पाठीमागं भरपूर काम आहे, आपण नंतर जाऊया का? आदित्य म्हणतो, मी असं रोमॅन्टिक बोलतोय आणि तुला काय झालंय, तू अशी उदास का वाटते? पारू म्हणते, उदास वगैरे काय नाही आहे, माझ्या मागं जरासं काम आहे ना, त्यामुळं माझं कशातच मन लागत नाही. आदित्य म्हणतो, ठीक आहे, मग मी नंतर येतो, आपण जरा नंतर जरा वेळानं बोलूया. आदित्यला जरासं वाईट वाटलेलं असतं, कारण पारू त्याच्याशी नीट बोलत नसते. आता पारू त्याच्यापासून दूर असते आणि ती मिक्सरवर काहीतरी काम करत असते. आदित्य तिच्याकडे पाहत असतो. पारू आज आपल्याशी नीट बोलत नाही हे त्याच्या लक्षात आलेलं असतं आणि त्यातच पारू त्याला म्हणते की समजा माझा मृत्यू होणार आहे असं जर का गुरुजींनी सांगितलं तर? या गोष्टीने तो अजूनच त्रस्त झालेला असतो. एवढ्यात एक वाईट घटना घडते. लाईटचा बोर्ड असतो, त्यामध्ये पिन बसवलेली असते आणि त्या पिनच्या खाली जी वायर असते तिच्यामध्ये स्पार्क झालेला आहे. पारू जवळच तिथे आहे. आदित्य पटकन सर्व लाईट बंद करतो आणि पारूचा जीव वाचवतो. आदित्यने पारूचा जीव वाचवलाय. पारूच्या लक्षात आले की आदित्य आपला कधीच जीव घेऊ शकत नाही, पण जवळची व्यक्ती कोणीही असू शकते. आपला जीव जाणारे या गोष्टीमुळे पारू मात्र एकदम उदास झालेली आहे. आदित्य आता चिडलेला असतो आणि तिला म्हणतो, जरा स्वतःकडे लक्ष देत जा आणि काय चाललंय ते बघत जा. आज तुला काय झालं ना तेच मला कळत नाहीये. तुझ्या डोक्यात नक्की कसले विचार आहेत ते मला सांग. मी तुला किती छान बोलतोय, आपल्या भविष्याविषयी बोलतोय, आपल्या लग्नाविषयी बोलतोय, तरी देखील तुझं माझ्याकडं अजिबात लक्ष नाहीये. पारू मात्र खरोखरच उदास झालेली असते. इकडे दामिनी मोहनशी बोलत बसलेली आहे. ती सांगते की कशा प्रकारे अहिल्या देवींनी मोनिकाला घराच्या बाहेर काढलं. अहिल्या देवी किती डेंजर आहेत हे ती सांगत असते. पण तेव्हाच पारूचा विषय निघतो आणि पारूचा विषय निघाल्यावर ती तिच्या नवऱ्याला सांगते की पारूचं आम्हाला खूपच राग येतो. तो म्हणतो, पारूचा राग येण्याचं काय कारण आहे? ती म्हणते की ती नेहमी आदित्यच्या जवळजवळ असते, मला ती त्याच्या जवळ आलेली अजिबात पटत नाही. मोहन सांगतो, त्या दोघांमध्ये चांगली मैत्री आहे, तू जरा तुझा चष्मा बदल म्हणजे तुझ्या लक्षात येईल. तेव्हा ती म्हणते, पण मला चष्माच नाही तर मी कशाला बदलू? त्याचबरोबर तिने आता प्रॉपर्टीचा देखील विषय काढलेला असतो. ती म्हणते, आपली सगळी मिळून प्रॉपर्टी किती असेल असं वाटतं तुम्हाला? मोहन म्हणतो, तुला काय करायचं आहे त्याचं? तरी देखील ती म्हणते, म्हणजे असं सांगा ना की किती रुपयापर्यंत असेल? तो सांगतो की असेल एक 4-5 हजार करोड. हे ऐकल्यावर तिचे एकदम डोळे मोठेच होतात आणि ती म्हणते, काय 4-5 हजार करोड? म्हणजे उद्या जर का पारू आपल्या घरामध्ये आली, समजा आदित्यचं आणि तिचं लग्न झालं तर पारूला किती संपत्ती मिळेल? म्हणजे पारूला 1000-2000 कोटी मिळू शकतात. म्हणजे पारू एवढी मोठी होऊ शकते. तेव्हा मोहन म्हणतो, फालतू विचार करणं बंद कर आणि पारूविषयी असा उलटसुलट विचार करायचं बंद कर. तुझ्या डोक्यामध्ये कचरा भरलाय ना तो अगोदर काढ. ते म्हणते, माझ्या डोक्यात काही कचरा भरलेला नाही आहे. बघा, कोण जरी सून झालं तरी मला काय हरकत नाही, पण पारू सून व्हावी असं मला अजिबात वाटत नाही. कारण पारू आहे तर दरिद्री आणि ती जर का एकदम श्रीमंत घरामध्ये आली तर ती काय हे सगळं प्रॉपर्टी आणि सत्ता व्यवस्थित सांभाळून ठेवू शकणार नाही. कदाचित ते सगळं विकून टाकेल असं मला वाटतं. मोहन म्हणतो, हेच तुझे घाणेरडे विचार आहेत. पारू किती निर्मळ आहे ना ते तुला माहीत आहे का? आजपर्यंत घरातली एक वस्तू तरी इकडची तिकडं झालेली आहे का? त्यामुळं तू पारूवर असा आरोप लावणं बंद कर. आता दामिनीला मात्र पारूचा खूपच राग आलेला असतो. पारूविषयी ते असा विचार करत असते की पारू जर का या घरच्या घरामध्ये आली आणि जर का तिला ही सगळी संपत्ती मिळाली तर आपण घरामध्ये नोकरच होणार. पारू या घरची नंतरची अहिल्यादेवी होणार आणि मग आपल्याला तिच्या हाताखाली काम करावं लागणार नाही. आपण पारूला संपवलं तर असा विचार आता तिच्या डोक्यामध्ये येत आहे. पारू जर का संपली तर हा विचारच संपून जाईल की ती या घरची सून होणार आहे असा विचार ती करू लागलेली आहे.
इकडे अहिल्या देवींना गुरुजींनी एक व्रत सांगितलेलं आहे. ते व्रत म्हणजे मंदिरामध्ये जाऊन देवीची पूजा करायची आणि ती पूजा एका कुमारिकेच्या हस्तेच झाली पाहिजे. आणि तेव्हा अहिल्यादेवी ती पूजा करायला लावतात, ती म्हणजे पारूला. पारूला सांगतात की देवीची पूजा तू करायची आहे आणि तुझ्या हस्तेच ती पूजा झाली पाहिजे, असं पंडितजींनी म्हणजेच गुरुजींनी सांगितलंय. त्याप्रमाणे पारू ती सगळी पूजा करते. त्यानंतर अहिल्यादेवी तिला सांगतात की आज तुझ्यासाठी खास जेवणाचा बेत ठेवलेला आहे, कारण आज कुमारिका पूजन करायचं आहे. ज्या कुमारिकेने देवीची पूजा केलेली आहे तिच्यासाठी खास जेवण असणार आहे. आणि त्यानंतर पारू जेवणासाठी किर्लोस्करांच्या घरी आलेले असते आणि अहिल्यादेवीने तिच्यासाठी छान छान पदार्थ देखील बनवलेले असतात. आणि याच वेळेस दामिनीने ठरवलेलं असतं की पारूचा जीव घ्यायचा. पारू जेवत असताना त्यामध्ये एखाद्या पदार्थात विष घालायचं आणि तिला संपवून टाकायचं, कारण स्वयंपाक तर पारूच करत असते, मग आपल्यावर नाव येणारच नाही. आणि त्याचबरोबर तिला जर कोणी भरवलं तर त्यांच्यावरच नाव येणार असं तिला वाटत असतं आणि अहिल्यादेवी यांच्यावर ते नाव येणार असं तिला वाटत असतं. त्यामुळं तिनं मनामध्ये प्लॅन करून ठरवलेला असतो की आता आज पारूचा आपण काटाच काढूया, पारू एकदाची संपली म्हणजे आपल्या डोक्याची कटकटच गेली असं तिला वाटतं. आणि नेमकं तिनं तसंच केलेलं असतं. हलव्याच्या डिशमध्ये तिने विष घातलेलं असतं. पारूला याबद्दल काहीच माहीत नसतं, त्याचबरोबर अहिल्यादेवींना देखील माहिती नसतं. पण दामिनीने मात्र तिचा प्लॅन सक्सेस करायचं ठरवलेलं आहे. दामिनीने एका बाउलमध्ये हलवा घेतलेला असतो आणि त्यामध्ये विष घातलेलं असतं आणि आता ते विषाचा बाउल ते पारूला नेऊन देणार असते. पण पहिल्यांदा ती बाउल नेऊन देते ती म्हणजे अहिल्याला. अहिल्या त्यातला बाउल उचलते आणि अहिल्या म्हणते की पारू, मी तुला भरवणार आहे. ज्यामध्ये विष घातलेला आहे तोच बाऊल बरोबर त्या देवींना दिलेला असतो आणि अहिल्या देवी स्वतःच्या हातानं तो हलवा पारूला भरवतात. पारू देखील मनामध्ये कसलाही प्रश्न न आणता स्वतः अहिल्या देवीच आपल्याला भरवतायत म्हणजे आपली देवीच आपल्याला भरवते असा विचार करून त्यांनी दिलेला तो हलवा खात असते. आणि इकडे दामिनीला वाटत असतं की आता आपलं स्वप्न पूर्ण होणार, कारण हा हलवा तर अहिल्यादेवीनं चारलेला आहे म्हणजे आपल्यावर आता काहीच येणार नाही आणि पारू तर मरून जाणार असा विचार करून ती भलतीच खुश झालेली असते. आता पारूने तो वाटी भरून हलवा खाल्लेला असतो की ज्यामध्ये विष घातलेलं असतं. पण या गोष्टीपासून दोघेही म्हणजे अहिल्यादेवी आणि पारू मात्र अनभिज्ञ असतात. त्यांना माहीत नसतं की दामिनीने किती मोठा राडा केलेला आहे. आणि त्यानंतर लगेच पारूची तब्येत खराब होते आणि तिला ॲडमिट करावं लागतं. आदित्य तिला धावत पळत हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. आता पारू मृत्यूशी झुंज देत असते. गुरुजींनी सांगितलेली भविष्यवाणी आता खरी होत आलेली असते. अहिल्यादेवीनंच तिला तो हलवा भरवलेला असतो आणि त्यामुळं आता पारू मृत्यूशी झुंज देत असते. मारुती आणि सर्वजण आलेले असतात आणि मारुतीला कळतं की पारूची तब्येत खराब झालेली आहे आणि पारूला हलवा खाऊ घालण्यात आलेला आहे, तेव्हापासूनच असं झालंय हे मारुतीला समजतं आणि हे कळतं की गुरुजींनी सांगितलंय अगदी त्याचप्रमाणे घडलेलं आहे. पण आता ही गोष्ट जेव्हा अहिल्यादेवींना समजते की हे सगळं काही हलव्यानं झालेलं आहे, तेव्हा मात्र त्या अतिशय चिडलेल्या आहेत. त्या जाब विचारण्यासाठी दामिनीकडे जातात तेव्हा दामिनी उडवा उडवीची उत्तरे द्यायला लागते. ती म्हणते, मी फक्त आणून दिलेलं होतं, कुणी बनवलंय काय बनवलंय मला माहिती नाही. तेव्हा मात्र त्या चिडतात आणि दामिनीला सनसनीत थोबाडीत ठेवून देतात. जेव्हा दामिनीच्या थोबाडीत बसते तेव्हा तिला कळतं की आपण भली मोठी चूक केलेली आहे. आणि अहिल्यादेवी सांगतात, या अगोदर सुद्धा तू अशा थोबाडीत खाल्ल्यात, पण आता मात्र मी फक्त थोबाडीत देऊन गप्प बसणार नाही, कारण यावेळेस तू चूक नव्हे गुन्हा केलेला आहे आणि आता तुला यासाठी पोलिसांच्या ताब्यात देणार आहे. पण आता या सगळ्यांमध्ये दामिनीला शिक्षा होईल, पण पारूचा जीव वाचणार का आणि गुरुजींनी सांगितलेली भविष्यवाणी खरी होणार का ते आपल्याला पुढील भागामध्ये समजणार आहे. अशाच अपडेटसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.